स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत दह्यातली बेडगी मिरची. त्यासाठी आपण बाजारातून हिरव्या मिरच्या घेऊन यायच्या आहे. ढब्बू मिरची जी असते एकदम मोठीही नाही आणि एकदम बारकीही नाही. बारकी घेतली तर ती एकदम तिखट असते. थोडी मीडियम साईजची घ्यायची आहेत. उभ्या असतील तर शक्यतो तशा मिरच्या तुम्ही घ्या आणि हिरवा कलर असला पाहिजे, म्हणजे हिरवा पोपटी जो कलर असतो त्या प्रमाणात आपण घ्यायच्या आहेत मिरच्या. त्यासाठी साहित्य इथे लागणार आहे आपल्याला अर्धा किलो दही, डीमार्टचा मी धना जिरा पावडर घेतलेला आहे, हळद, हिंग आणि मीठ. अशा पद्धतीने सर्व मिरच्या आपण कापून घेणार आहोत. मिरचीच्या पोटातून चीर द्यायची आहे. सर्व मिरच्या अशा आपण कापून घेऊयात. दह्यामध्ये आपण जिरा आणि धने पावडर मिक्स करून घेणार आहोत. हळद पावडर ॲड करणार आहोत त्याच्यामध्ये. 2 चमचे आपण हळद पूड टाकणार आहोत. हिंग 1 चमचा घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. 3 चमचे मीठ ॲड करायचं आहे. हे मिश्रण छान एकत्र करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडंसं मिठाचं प्रमाण जास्त असेल तरी चालतं. बॅटर छान एकत्र झालेलं आहे. सर्व मिरच्यांना आपण मधून चिरा पाडून घेतलेल्या आहेत. तुम्ही याच्या बिया पण काढू शकता, ठेवायच्या असेल तर तशाच ठेवून द्यायच्या. तुम्ही तिखट कसं खाता त्याच्यावरती आहे. तिखट हवं असेल तर त्याच्या बिया तशाच ठेवायच्या, कमी तिखट पाहिजे असेल तर त्या सगळ्या बिया त्यातल्या काढून टाकायच्या आणि फक्त मसाला त्याच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. हे पहा, मी बिया अशाच ठेवलेल्या आहेत. तुम्हाला मिरची जर चटपटी हवी असेल तर तुम्ही त्या बॅटरमध्ये चाट मसाला ॲड करू शकता, तुमच्या आवडीनुसार आहे ते. आणि असं मिरचीचे जे पोट आहे असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातून मसाला बाहेर येत नाही. या मिरच्यांना साधारण 3 ते 4 दिवस कडकडीत ऊन दाखवायचं आहे. पूर्ण सुकल्यानंतर या मिरच्या जवळजवळ एक वर्षभर टिकतात. अशा प्रकारे आपण सर्व मिरच्या भरून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्या सगळ्या मिरच्या भरून झालेल्या आहेत. हे पहा, अर्धा किलो मिरच्या आहेत या. तुम्ही जेव्हा बाजारात मिरच्या घ्यायला जाताल आणि तुम्ही वाळवण्यासाठी जेव्हा अशा मिरच्या करणार असाल तेव्हा तुम्ही त्या ताज्या बघून घ्या. त्याची देठं जी आहेत ते एकदम हिरवीगार असली पाहिजे, तरच त्या ताज्या आहेत असं तुम्ही ओळखू शकता.
आणि 1 वर्षाच्यापेक्षा जास्त ते टिकतात मिरच्या. 3-4 दिवसात आपण याला कडक उन्हामध्ये वाळवून ठेवणार आहोत. हे पहा, आतमध्ये मसाला भरून वरून सुद्धा थोडासा मसाला त्याला लागलेला आहे, त्यामुळे तेलात तळल्यावरती छान क्रिस्पी तळल्या जातात त्या. तयार आहे आपली दही मिरची. अशा प्रकारे मी आमच्या गॅलरीमध्ये ठेवलेल्या आहेत वाळवायला मिरच्या. हे पहा, तुम्ही त्या एका प्लास्टिकच्या कागदावरती टाकू शकता किंवा मग मोठी ताट किंवा परातही घेऊ शकता. अजून ओल्या आहेत त्यामुळे अशा दिसत आहेत. मिरच्या सुकल्यानंतर आपण एक 2-3 दिवसांनी परत बघूया, त्याचा कलर पूर्ण उतरतो आणि अशा ब्राऊन कलरच्या होतात सुकल्यानंतर. हे पहा, तुम्ही या मिरच्या जेव्हा करायला घेणार असाल त्याच्या आधी हाताला गोड तेल किंवा खोबरेल तेल लावायला अजिबात विसरू नका, नाहीतर तुमच्या हाताची पूर्ण आग होते. त्यामुळे जास्तीत जास्त गोडे तेल लावून घ्या तुम्ही हाताला, त्याच्यामुळे हातांची आग होणार नाही. ही आणि सोपी अशी रेसिपी आहे, अजिबात त्याला जास्त कष्ट पण पडत नाही. आपण जे एप्रिल मे मध्ये जे वाळवण करतो त्याच्यातली ही महत्त्वाची अशी वाळवणाची पदार्थ आहे. यामध्ये आपण पाणी अजिबातच वापरायचं नाहीये. पाणी न वापरल्यामुळे सुद्धा या मिरच्या जास्त दिवस टिकतात. यामध्ये आपण जी बेडगी मिरची करतो त्याची मी रेसिपी नंतर दाखवेनच तुम्हाला. त्याच्यामधलं जी सामग्री आहे ती थोडीशी चेंज आहे, पण रेसिपी आपली सेमच असणार आहे. हे पहा, 4 दिवसानंतर मिरच्या पूर्ण वाळलेल्या आहेत आणि असा ब्राऊन कलर मिरच्यांना येतो. त्याचं जे कडेला जे दही लागलेलं असतं वरच्या बाजूने ते थोडंसं पडतं, ते तुम्ही तुमच्या कुठल्या भाजीमध्ये किंवा चटणीमध्येही वापरू शकता किंवा थोडंसं तेलात तळून ते भाकरीबरोबरही खमंग लागतं. मी आता या काचेच्या बरणीमध्ये पूर्ण मिरच्या भरून ठेवणार आहे. पूर्ण 1 वर्षभर या टिकतात. हे पहा, देठही तशीच्या तशीच आहेत, मिरच्या अजिबात तुटत नाहीत. हलक्या हाताने त्या सगळ्या भरून ठेवायच्या आहे. मिरच्या अजिबात दाबून ठेवायच्या नाहीयेत, जेवढी त्याच्यामध्ये बसतील तेवढेच त्या बरणीमध्ये स्टोअर करायच्या आहेत. हे पहा, छान असे मी पूर्ण माझ्या अर्धा किलोच्या मिरच्या होत्या, ही बरणीमध्ये बरोबर बसलेल्या आहेत. हे पाहू शकता, छान अशा माझ्या वाळवणाच्या मिरच्या तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. एकदम साधी सोपी कृती आहे, करून नक्की बघा आणि व्हिडिओ लाईक करा.